नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक संघटनेकडून इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. ज्येष्ठ नागरिक संघटना वासिंद या संस्थेच्या वतीने शनिवारी सायंकाळी 5 वाजता सरस्वती विद्यालय वासिंद येथे मार्च 2024 मध्ये इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेत प्रथम 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पाडण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष अनंत शेलार, शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य Prashant Jadhav, New Ideal School and Junior कॉलेजचे प्राचार्य अरुण भोईर, खातुली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे रघुनाथ काटोळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, Sharda English Medium School, New Ideal School and Junior College तसेच स्वामी विवेकानंद स्कूल या शाळांमधील इयत्ता 10वी व इयत्ता 12वी मध्ये प्रथम 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जून महिन्यात जन्मलेल्या ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या 350 सदस्यांचा वाढदिवस होता. यावेळी या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सरचिटणीस यादव भिरुड यांनी केले.
क्षेत्रामधील सर्व वयोवृद्ध आणि सर्व ज्येष्ठ आपले अनंतराव शेलार साहेब असतील, रघुनाथ काटोळे साहेब असतील किंवा भिरुड गुरुजी असतील, सर्वांना नमस्कार करतो. खरं तर मी तुमच्या सर्वांपेक्षा लहान आहे, परंतु मला इथे तुम्ही बोलवलं आणि माझ्याकडनं तुम्ही सत्कार विद्यार्थ्यांचे केले, खरं तर मी माझं भाग्य समजतो. आणि ज्येष्ठ नागरिक संस्था ही फार दिवसापासून कार्यरत आहे. जेव्हा जेव्हा त्यांच्या या 2011 पासून ही कार्यरत आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व ज्येष्ठांना एकत्रित करण्यामध्ये फार मोठा वाटा ज्येष्ठ नागरिक संस्थेचा आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ज्येष्ठ नागरिक संस्थेसाठी.
मगाशी एक प्रार्थना पडली, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. तुम्ही प्रेम अर्पिता इथे, एकमेकांच्या बद्दल आत्मीयता आहे आणि तो गोडवा हा सतत राहील अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. मला इथं बोलवलं आणि माझ्याकडनं तुम्ही सत्कार केले, माझा पण सत्कार केला, तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. इथेच थांबतो, माझी दुसरी एक मीटिंग आहे त्यामुळे इथेच थांबतो. नमस्कार.
या ठिकाणी खूप आनंदमय सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेज दिसते. कोणाच्या चेहऱ्यावर असं टेन्शन दिसत नाही. जसं आपण संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, चिंता दहती सजीवम चिंता दहती निर्जीवम. चिंता ही चितेप्रमाणे सजीव माणसाला जाळत असते, पण तो चिंतेचा प्रश्न तुमच्यापुढे उपस्थित दिसत नाही. तो एक आनंदाचा भाग मला बघायला मिळाला, तुमच्या चेहऱ्यावरती तेज बघायला मिळालं. सदोदित असंच तेज राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना 100 वर्ष आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि चिंतामुक्त तुमचं जीवन कायमस्वरूपी सदैव हसतमुखत राहो ही माझी पहिल्यांदा शुभेच्छा आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं, आमंत्रित केलं, आयोजकांचं तुमच्या संघटनेचं मी पूर्णपणे मनपूर्वक आभार मानतो. गुरुजींनी सांगितलं, मामांनी सांगितलं की 5000 रुपये दरवर्षी आपल्याला देत आहेत. नक्कीच यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 5000 रुपये आमच्याकडून संघटनेला एक छोटीशी मदत असणार आहे.
शहापूर तालुक्यामध्ये जे गुरुवर्य वाय वाय वाघुल सरांनी पण मागच्या वेळी व्यक्त केलं की शहापूरमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सगळ्यात चांगला कार्यक्रम वाशिंदचा चालला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या ॲक्टिव्हिटीचा नंबर पण आलेला आहे. आपण या सर्वांना ज्ञात आहोत. या भारत आंबे यांची आहे. तुझ्या गोळ्या माझ्या गोळ्या गुंफू गोळ्यांच्या माळा, कुठली गोळी किती वेळा लक्षात ठेवू साऱ्या वेळा. तुझ्या गोळ्या माझ्या गोळ्या गुंफू गोळ्यांच्या माळा, तुझी पिवळी माझी निळी गंमत आहे सगळी. लिहून ठेवूया गोळी आणि नाही तर होईल घोटाळा. तुझ्या गोळ्या माझ्या गोळ्या गुंफू गोळ्यांच्या माळा, तुझी बीपीची आणि माझी डायबिटीची, माझी मोठी कॅप्सूल कॅल्शियमची, तुझी जेवणाआधीची माझी नंतरची, विसरून गेली तर भोगा कळा. तुझ्या गोळ्या माझ्या गोळ्या गुंफू गोळ्यांच्या माळ्या, बघूया साऱ्या गोळ्या असतील सगळे खळाखळा, येतील यांच्याही वेळा तेव्हा रडतील तेव्हा गळागळा. तुझ्या गोळ्या माझ्या गोळ्या गुंफू गोळ्यांच्या माळा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.